नमस्कार बालमित्रांनो. बघा, आज आपण एक सुंदर असं शब्द कोडं बघणार आहोत. पेपरमध्ये खूप छान छान शब्दकोडे येतात आणि शब्दकोडे सोडवल्यामुळं शब्दसंपत्ती वाढते, शब्द वाढतात, आपल्याकडच्या शब्दांमध्ये वाढ होते, आपल्याला वेगवेगळी माहिती मिळते, वेगवेगळे शब्द आपल्याकडे संग्रहित होतात, म्हणजे वेगवेगळे शब्द माहीत होतात, शब्दसंपत्तीची वाढ होते. म्हणून शब्दकोडे सोडवणे खूप चांगले असते आणि शब्दकोडे सोडवल्यामुळं आपल्या बुद्धीला चालना मिळते. तर आज तुमच्या समोर मी एक शब्द कोडं दिलेला आहे. चौकटीत अक्षरे लिहून तो शब्द पूर्ण करून कोडे सोडवा. बघा, तुम्हाला इथं चौकट दिसते आणि या चौकटीमध्ये काही अक्षर लिहिलेले आहेत आणि हे खालचे अक्षर तुम्हाला कोणते लिहायचे याच्यासाठी आपल्या पुस्तकामध्ये पान नंबर 15 वर इथं काय केलेलं आहे, माहिती दिलेली आहे. आता ही माहिती मी इथं लिहिणार नाहीये, कारण याच्यावर क्रमांक आहे आणि त्या खालच्या वाक्यावर सुद्धा क्रमांक दिलेला आहे. मी क्रमांक लिहित बसणार नाही, पण तुम्हाला तुमच्या पुस्तकामधला क्रमांक आणि ते वाक्य वाचायचं आहे. आता बघा, 1 नंबरचा शब्द अक्षर आहे दा. टीचर नाही. आणि इथं काय म्हणलंय, 1 नंबरला मोठ्या भावाला म्हणतात, मोठ्या भावाला म्हणतात. दा पासून काय म्हणतात? दादा. Very good. दा पासून मग इथं काय येईल? दादा. आता 2 नंबरचं बघा, रखाना श क दिलेला आहे. 2 नंबरचं वाक्य वाचा. ज्वारीची वाळलेली धाट, त्यालाच म्हणतात वैरण, आणि त्यालाच क पासून काय म्हणतात? अरे वा, छान. काय म्हणतात? कडबा. बघा, झालं कोडं पूर्ण. हे कोडं कुणी पूर्ण केलं? तुम्हीच केलं, मी फक्त वाचून राहिले. आता 3 नंबरचं बघा, झ दिलेला आहे. खालचं 3 नंबरचं वाक्य जर वाचलं तर त्याच्यामध्ये असं लिहिलेलं आहे, झुळझुळ वाहणारा, झुळझुळ वाहणारा. व्हेरी गुड, छान. काय येते? झुळझुळ वाहणारा झरा. 4 नंबरला दिलेलं अक्षर आहे झू. कोणतं अक्षर दिलेलं आहे? झू दिलेलं आहे, बरोबर. 4 नंबरची ओळ वाचा.
वाऱ्याची मंद मंद वाहणारी झुळूक. झुळक नाही, काय म्हणायचं? झुळूक. झुळूक. वाऱ्याची काय वाहत असते? आपण म्हणतो ना, हा खूप गार वारा लागला, किती छान झुळूक आहे, असं म्हणतो की नाही? तर त्याला म्हणायचं वाऱ्याची झुळूक. आता 5 नंबरचं बघा, 5 नंबरचं वाक्य वाचा.
नदी.
हा, न पासून छान आहे की नाही कोड? डोंगरात उगम पावणारी नदी. आता नंतरचं वाक्य वाचा, 6 नंबरचं.
हे भरण्यासाठी
हे भरडण्यासाठी जाते वापरतात. हरभरा. हरभरा भरडण्यासाठी काय वापरतात? जाते वापरतात. पण जाते वापरतात इथं सांगितलेलं आहे आणि तुम्हाला विचारलेलं आहे धान्य कोणतं, आणि ते धान्य आहे ह पासून. हा, हर भरा, हरभरा. छान. नंतरचं वाक्य 7 नंबरचं. वेलीवर उमलणारे फूल. वेलीवर काय उमलतंय? फूल. छान. पुढचं वाक्य आहे, सुट्या पैशांना म्हणतात चिल्लर. अरे वा, खूपच हुशार आहे तुम्ही. ल ला ल काढायचा, चिल्लर. पुढचं वाक्य, गाडगे बाबांचे लहानपणीचे नाव. अरे वा, देहू. पुढचं वाक्य, पडघमवर वाजवतात ती टिपरी. Very good. पडघमवर वाजवतात ती टिपरी. आणि थुई थुई नाचणारा मोर. छान. अरे वा. आता हे सगळ्यांची उत्तरं तुम्हीच सांगितली, तुम्हीच कोडं सोडवलेलं आहे. मी फक्त कोडं फळ्यावर लिहिलं होतं आणि याची उत्तरं सगळी तुम्हीच सांगितलेले आहेत. त्याच्यासाठी तुम्हाला सगळ्यांना शाबाश देण्यासाठी माझा खूप वेळ जातो आणि म्हणून मग असं करा, शाबाश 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 शाबाश. Very good. आणि ही शाबासकी तुम्हाला माझ्याकडून आहे. आवडलं का कोडं? छान. तर अशी अशी नवनवीन कोडी जर सोडवायची असेल तर पुण्यनगरी सारखा जो पेपर असतो है ना, किंवा कोणतंही वर्तमानपत्र, वृत्तपत्र, त्याच्यामध्ये असे कोडी खूप छान छान असतात, ती सोडवण्याचा प्रयत्न करा. आणि या अशा कोड्यांमुळं आपली शब्दसंपत्ती वाढते. काय होते? काय वाढते? हा, शब्दसंपत्ती वाढते. आवडलं ना कोडं सगळ्यांना? छान. मी नंतर तुम्हाला असंच आणखीन एक कोडं देणार आहे. Thank you.